बडनेरा पोलीस स्टेशनमध्ये अट्टल गुन्हेगार यांची दबंग पोलीस निरीक्षक सुनील चव्हाण यांनी घेतली शाळा. शारीरिक इजा पोहोचविणारे सतरा ते अठरा गुन्हेगारांना पोलीस निरीक्षक सुनील चव्हाण यांनी दिली तंबी. बडनेरा पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या बडनेरा नवी वस्ती व जुनी वस्ती भागातील अट्टल गुन्हेगार, विशेषतः तीनशे दोन व तीनशे सात कलमान्वये शिक्षा भोगणारे, शिक्षेत पात्र ठरणार जामिनावर असणारे या सर्वांना आज बडनेरा पोलीस स्टेशनचे दबंग वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील चव्हाण यांच्या दरबारी हजर करण्यात आले करून त्यांची शाळा घेऊन चांगलेच धडे वाचविण्यात आले. यामध्ये एकूण सतरा ते अठरा अट्टल गुन्हेगारचे भादंवि कायद्याअंतर्गत इतरांना शारीरिक इजा पोहोचवणारे तीनशे दोन व तीनशे सात कलमांचा गंभीर गुन्हा दाखल असणारे यांना आज बडनेरा पोलीस स्टेशनच्या डीबी पथकाने पोलीस स्टेशनमध्ये आज पाच ऑगस्ट सोमवार रोजी दुपारी बारा वाजता हजर केले. या दरम्यान बडनेरा पोलीस स्टेशनचे दबंग ठाणेदार पोलीस निरीक्षक सुनील चव्हाण यांनी चांगली तंबी दिली. अतिशय गंभीर गुन्ह्यात असणाऱ्या गुन्हेगारांना रोज पोलीस स्टेशनमध्ये हजर राहण्याचे सुद्धा आदेश पोलीस निरीक्षक सुनील चव्हाण यांनी दिले. समाजातील कुठल्याही घटकास कुठल्याही प्रकारचा त्रास दिल्यास किंवा दमदाटी केल्यास खपवून घेणार नसल्याचे या दरम्यान सुनील चव्हाण यांनी या गुन्हेगारांना बजावले. पोलीस स्टेशनचे इतर अधिकारी सुद्धा प्रामुख्याने उपस्थित होते.